काय काय म्हणते सीताफळ?
सीताफळ संपले ना.
संपले का? बरं राहिलं मार्केट?
मार्केट बरं नाही राहिलं.
नाही.
नाही, वातावरण त्याच्यामध्ये पाऊस आणि आणखीन काय सगळं असं म्हणजे सगळं एकत्र झालं.
हा, नाही ते आता आमचा तर लगेच दरवर्षीपेक्षा 25%च माल आहे बा.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यात आता समजा हे गावरानच्या टायमात तर पाऊस तर ते निघत होते, पाऊसच चालू होता, तर ते लई जास्तच पिकले झाडावर लगेच.
हा. हो ना, तीच कंडिशन झाली पीक.
माझ्याकडे बी ते 13-14 झाडं होती ना गावरानची, तर ते जरा हेच झालं.
हा. हम्म.
तर मी काय म्हणतो, आपण ते जरा तोडले आणि त्याच्यावर जरा त्याच्या खोडावरच कलम केली तर फुट फुटल्यावर त्याला.
मग त्याच्यावर कोणती कलम करायची तुम्हाला?
आता हे दुसऱ्या कोणत्या तरी आपल्याकडं म्हणजे 13-14 झाडं आहे बा ते गावरानची.
हा हा हा.
तर ते एक तर मांदळ माल निघत नाही.
हा.
मग एक तर त्याच्यात आता एक तर पुरंदर टाकता येईन किंवा ते सरस्वती सेवन टाकता येईन किंवा ते गोल्डन टाकता येईन, समजा आपल्याला जी आवडून ती.
चालेल ना, काय अडचण नाही ना, करून घेता येईल.
मला वाटतं जर कट करावं त्याला 1.5 फूट सोडून कनफूट टॉप.
हा.
आता आता कधी कट केली माल संपल्या संपल्या ते का फेब्रुवारी मार्च लोक ती बांध आली येतील.
बरोबर आहे.
हा, मग तेव्हा बस एका एका झाडावर दोन दोन तीन तीन कलमा बांधून घेऊ आपण, ते बांधणार आहे म्हणून.
चालतं, तीन बांधून घ्यायचं, मस्त हे करून घ्यायचं.
हा, किती जे सिलगन ते सिलगन कळन ना मग आपल्या एखादी जरा डॅमेज झाली बी तर अडचण भासणार नाही.
हा. बरोबर आहे.
जमन ना तसं असं मला पण म्हणलं जर घ्यावं चर्चा तुमच्याशी.
जमल जमल, 100% जमल, काय अडचण नाही.
असं आहे ना.
हम्म.
ते काय हो राहिलं, एक तर ते माल कमी असल्यामुळे ते कुठं नेता येत नाही काही नाही, ते असंच जाऊ राहिलं. आणि ते यावर्षी सगळं ते दरवर्षी तरी देतो समजा इकडं तिकडं 4-2 कॅरेट मी अशी नेऊन, पण ते यावर्षी काय झालं, ते पावसातून त्याच्यातून सगळं ते भलता धिंगाणा झाला.
हा. बरोबर आहे.
हा, आणि यावर्षी काय झालं, सतत लागा तर पाऊस सगळीकडेच माल लय होता गावरानचा बी.
हम्म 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 हम्म. त्याला काय झालं, ते पाऊस चालू राहिला कंटिन्यू आणि त्याच्यात त्या वातावरणामध्ये मग काय खाणारे बी गिराईक तसं राहत नाही ना.
हा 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 हा. नाही, ते वातावरणात खात नाही ना, झडगत होतो निव्वळ चालू कंटिन्यू.
हो, कंटिन्यू.
ते कोण खाणार माणूस काही बी असं चिखला चाकलात खायचं माणूस ते असं कटाळाच करतो जरा.
नाही, आता आपणच का होत नाही, घरी सीताफळ खायचो समजा, तर बऱ्याच प्रमाणात खाल्ल्या जायचे सीताफळ. ह्या वर्षी त्या सीताफळाकडे पाहावंच नाही वाटलं.
हा हा हा.
मग आपण आपल्याहूनच विचार करायचा त्या गोष्टीचा, कशी कंडिशन निर्माण झालेली.
आता हे जे सरस्वती लावलं आपण ते वरच्या वरात पाहिलं ना, त्याचं फळ लईच मोठं आहे राव त्याचं.
मला एकदा फोटो टाका ना त्याचे.
एक एक फळ तोडलं मी त्या दिवशी ते डायरेक्ट 950 भरलं.
असं?
हां, त्याला म्हणजे असे कुठं मुडं म्हणजे तरी 2-3 क्विंटल माल नाही त्याचा.
हां.
आज उद्या तोडायचा आहे त्याचा, आता काय रेट जातो काय नाही कळण. पण ते काय मांदळ माल असला तर कुठंतरी सेपरेट मार्केटला पाठवतोय तू.
हा बरोबर आहे ना.
आता त्यो त्या याचा माल कमी, आता इथं जे व्यापारी देईन तोच आपल्याला घेणं आहे गपचीतमध्ये. ते माल जर मांदळ असला तर समजा आपल्याला ते कुठं बी नेता येतो आणि फळं बी निर्मळ येते आणि साईज बी खूप मोठी ती.
बरोबर आहे.
आता मार्केटचं काय होतं काय माहीत आता.
गावात आहे का व्यापारी तुम्हाला तिथं?
हा, आमच्या गावात व्यापारी भरपूर येते ना, गावातले लय व्यापारी, आमच्या गावातले बी बाहेरचे बी.
येते.
आमच्या इथं म्हणजे आमच्या इथं बगीचे लई आहे ना माहिती, तर आमच्या इथं व्यापारी असे स्थायिकच आहे कंटिन्यू. पण ते फक्त हे गोल्डन हेच घेते, हे गावरान नाही घेते.
हा, गोल्डन आणि तुमचं ते समजा जे हे आहे ते.
आता हे सरस्वती आता औंधापासून चालू हो राहिली एक दोघायची आता.
असं आहे का?
आता औंधा थोडेच आता पुढं बरेच गा समजा पुढं नाही ते माल गाडीनं.
बरं, काय कंडिशन आहे आता गोल्डनची बरं?
आता सध्या आता आज तर चालली बा 40 रुपयाचं मार्केट.
असं का?
60 5 म्हणजे सुरुवातीला 70 रुपयानं झालेले आहे.
पण आणखी काढायला बरेच बाकी आहे ना तुमच्याकडं?
काढायला म्हणजे आता काही काही तोडले, काही काही आता आपलेच अजून 4-2 दिवस अजून तोडायलाच येत नाही.
असं.
काही काही जे बरे निघले एक एक दीड दीड टन, काही अजून तोडाच नाही.
हम्म, हम्म.
असं मागं पुढं ते कसं काय झालं काय माहित, मागं पुढं लय या वर्षी सगळी पावसानं असं काय कशात हुकलं गणित काही कळणारच नाही.
सगळ्याच पिकाला फटका झाला पावसाने यावर्षी.
सगळ्याच पिकायला फटका तिथं.
हम्म. एवढंच बरं झालं ना, उत्पादन खर्च तुमचा कमी होऊन गेला.
हा हा, तिथं मी पल्लश आहे पहा.
<laughs>
कापसाला पण असं ते एक तर पाळीनंतरची घालायची नव्हती, पण त्या जे आवत आणता हाणाचे ना आमची धामणीच्या, त्याला मी त्याला म्हणलं मला वखरच नाही आणायचं वखरायला.
हा. हा.
ते मग त्यानं मला फोन केला, म्हणले मला म्हणे अण्णा आणून घेऊ वखर.
हा.
त्याला काय वाटलं उशिरा गेलो आपण तर अण्णा नाही म्हणलं. मी म्हणलं मला नाही आणायचं, म्हणलं वखर इकर.
हा.
मी त्याला गेलो असं म्हणून ते दुसरं रोजी माघारीच आलं आणि त्यानं वखर आणून घेतलं.
हा. हा.
<laughs> मी त्याला म्हणलं मला नाही आणायचं म्हणलं वखर. त्याला काय वाटलं माय आपण लवकर गेलो नाही अण्णाकडं, अण्णाला राग आला काय करून.
हा.
मग ते आलं गेलं वखर इकर आणलं.
हम्म.
मग मला फोन केला, मला म्हणे अण्णा झालं म्हणे. अरे झालं हाणाचंच नव्हतं ना म्हणलं. नाही नाही म्हणे जाऊ द्या म्हणे, माझ्याकडून झाली म्हणे गेली ती, अगोदर तुमचं काढायला पाहिजे, मी लोकांची काढीत बसलो म्हणे. अरे म्हणलं खरंच नव्हतं काढायचं मला, मला खरंच नव्हतं का आणायचं म्हणलं.
<laughs> हा.
ते म्हणे गवत झालं तर म्हणलं हो दिन, मग काय होतं गावताना.
हा हा.
ते त्याला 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 शेवटपर्यंत खरंच नाही वाटलं त्याला.
बरोबर बरोबर.
मग देऊन टाकली 700 रुपये की म्हणलं आता काय करतो.
हा हा.
आणि तिच्या म्हणजे दोनच पाय घातले सरकी चांगली डोक्यावरून फिरली.
हा हा हा.
ते काय मग मग आता हो राहिली धरावर राहिली घालून थोडी.
हा. म्हणजे ते आता वातावरणच आहे तसं, त्याला काय
ते वातावरण आणि ती झाडातली आहे आपल्या पुन्हा
टेम्परेचर लई आहे.
झाडातली ते आपल्या त्या सीताफळातली. तर काय
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये अजून सीताफळामध्ये आता काय तुमचं जे सूर्यप्रकाश कमी पडतो बरं का अण्णा, त्याच्याकडे बी लक्ष द्या तुम्ही थोडं.
हां हां हां
जरासं मधला टप्पा आहे ना, मधला टप्पा मोकळा करायचं काम करा जरासं.
हां हां. म्हणजे त्याच्यात मध्ये असं मला तरी वाटतं त्यातलं मधले एक एक जे असं सेंटरच्या मोठाले हे ना, त्याचं बुडा बसूनच कट करावं त्याला, म्हणजे मधी.
खोडावरचं जेवढं आहे ना, खोडावर आपल्या सूर्यप्रकाश आला पाहिजे पहा.
हां हां हां. मग तेच अंदाज आहे औंधा एक मध्ये ना अशी मोठी मोठी फांदी आणली पाहिजे, साईडनं राहू द्यायचं आणि मध्ये डायरेक्ट ऊन आलं पाहिजे त्याच्यावर बाबा.
हां.
मध्ये असं 2-3 घंटे का होईना, ज्यावेळेस सूर्य माथ्याला राहीन त्यावेळेस.
हो.
मग अभि अंदाज तेच आहे बाबा.
कारण आता तुम्ही त्या दिवशी बघितलं ना, मी त्या दिवशी आलो होतो तर म्हणजे एकदम अंधार पडतो ना तुमच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे सूर्यप्रकाश खाली येतच नाही, एकही टक्का येत नाही.
हां हां हां. मी काय म्हणतो, दिवस मारता जरासा दिवस बी कधी असला ना <laughs> तरी खाली अंधार होतो त्याच्यात, इतकं हे झालेलं आहे ते.
हो. मग त्याच्यामुळेच एखाद्या वेळेस काय होतं, आपलं सूर्यप्रकाश जर कधी पोहोचत नसेल झाडायला तर मग त्याच्यामुळं आपलं पॉलिनेशन एवढं व्यवस्थित होत नाही.
हां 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 हा, ते तर आहे.
आहे का नाही? म्हणजे आपण जसं अंधाऱ्या खोलीमध्ये जसं आपले पिकं हे नाही करत समजा, तशाच पद्धतीचं झालं ना ते आता, बरोबर आहे.
हे
तसं वातावरण स्थिती तशी झाली.
झाडाखालीच नाही का एखादं झाडाखाली ते झाडगण टवटवीत राहतं, पण त्याला मालच नाही राहत.
हो.
आज एखाद्या आज वर मोठं झाड आहे आणि त्या झाडाखाली आपण काही दुसरी लागवड केलेली, आता त्यातच मग आंब्याचं झाड आहे ना, त्याच वावरात आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाखाली हे झाडं चांगले आहे आणि मोठाले आहे, पण त्याला मालच नाही काही.
हां. बरोबर. हं, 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 हं.
त्याला मालच नाही काही.
बरोबर.
ते त्या आंब्याच्या याच्यामुळे त्याला कुठं सूर्यप्रकाश भेटतच नाही त्याला कसं.
बरोबर. हे ज्या काड्या पडल्या होत्या आपल्या, आता आपण ज्या कटिंग करून काड्या टाकल्या त्या खाली, त्याची काय कंडिशन आहे?
हां. त्या म्हणजे आहे तशाच, पण आता त्याच्यावर पाय गी पारडा काही झाला, कुडकुड कुडकुड मूड राहिले आता.
बरोबर.
हां, म्हणजे ते हे झाले, ते
हं, हं, हं. कुजायला लागले आता बऱ्याचशा प्रमाणात.
कुजायला लागले ते मी त्याच्यावर चाललं का एकदम चुरावर राहिले ते.
हां, हां, हां.
आणि आता आता हे सीताफळ हे तोडण्याच्या टायमात आहे ना, त्याचा सगळा भुगाटा होऊन जाणार आहे.
बरोबर आहे.
ते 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 तर सगळ्यात मेन प्लस पॉईंट आहे आणि त्याच्यामुळे आपल्या वावरात गवत बी नाही उगलं ना, ते पाल आणि तिथं राहिलं.
हां, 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 हां.
म्हणजे ते जे हे तणनाशक मारायचं काम नाही पडलं आपल्या त्या पाल्यामुळं.
बरोबर.
म्हणजे जवळ लोक पाला होता तोवर लोक ते उगलं नाही, जेव्हा पाला सडत गेला तेव्हा वरून सावली झाली जाम, तर ते हेच नाही झालं त्याला काही.
बरोबर. हं, हं, हं. चांगलं आहे आता इथून पुढं आणखीन तुम्हाला आणखी त्याचा फायदा होईल ना, आता पुढच्या वर्षी त्याचा फायदा होईल आणखी.
चाल. हा, आता हे ते हे काड्या गिड्या सडून हे
हं.
अशी क्लिअर होऊन त्यात त्याचं ते खत पुढं काम आहे ना त्याला त्या.